मध्ये उतरलो त्यावेळेस बाबा देखील बाबा मला म्हणाले आम्हाला वाटत नव्हतं पाऊस होता ढग होते आता हेलिकॉप्टर कसं यायचं आणि मग कसं उतरणार त्याच्यामुळे आम्ही सगळेजण चिंतेत होतो आणि कदाचित कार्यक्रम आता कॅन्सल होईल आणि आमचं आम्हालाच इथं भूमिपूजन करावं लागेल का काय अशा प्रकारची शंका त्यांना आली येताना हेलिकॉप्टरमधन सुरुवात केला आणि बरं वाटलं परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं इकडं बघतोय ढग तिकडं बघतोय ढग आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवाण टप्पा मारत बसले म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही कुठं झाड दिसेना कुठं काही ना जमीन दिस ना, ना, ना। आपण ढगात चाललो आहे कुठं चाललो आहे काही चाललं आहे म्हणले काही काळजी करू नका माझी आत्तापर्यंत सहा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही अरे बाबा म्हणला ते काय सांगतोय एक तर पोटात गोळा आला आहे आज आषाढी एकादशी सार पांडुरंगा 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 नाव घेत होतो मनात आणि ह्या महाराजांचं आम्हाला उद्देश चाललेले होते काही काळजी करू नका आम्ही खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते तेवढे मला ह्याचा अनुभव हो आहे आणि अनेक एक ॲक्सिडेंट झालेले परंतु माझ्या कुठं नकाला देखील धक्का लागला नाही अशा पद्धतीनं बापदाच्या पुण्याईमुळं तिथपर्यंत महाराज पोचलेले आहेत त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे